नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बहुप्रतीक्षित अशी एम पी एस सी ची जाहिरात आलेली आहे, ज्या जाहिरातीमधून आठ वेगवेगळ्या विभागांमध्ये भरती प्रक्रिया राबवली जाते. थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की एम पी एस सी मधनं गट अ, ज्याला आपण क्लास ए म्हणतो, आणि गट ब क्लास टू चे कोणकोणती पदं आलेली आहेत. जसं की इथे बघणार आपण कोणत्या विभागातील पदांची जाहिरात आलेली आहे, म्हणजे तुम्हाला विभाग पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या विभागात कोणकोणत्या पदांची जाहिरात आली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पद कोणतं आहे आणि कॅटेगरीनुसार एकूण जागा किती आलेल्या, त्या विभागानुसार त्या पदासाठी कॅटेगरीनुसार किती जागा आलेल्या आहेत, पात्रता काय असणार आहे, अपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का, त्यानंतर जागा वाढण्याबाबत याच ऍडमध्ये काय त्यांनी मेन्शन करून दिलंय ते पण सूचना आपण बघूया. कोण पात्र आहे म्हणजे फॉर्म भरू शकतो असा विद्यार्थी कोण आहे आणि परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आत्ताच लाईक करून टाका. आणि विशेष म्हणजे याच्यानंतर तुमच्या मनात जे प्रश्न तयार होतील त्यावर आधारित माझी सिरीज पण येणार आहे. डे वन पासून ते लास्ट फिफ्टीन डेज पर्यंत ही सिरीज चालणार आहे. सो त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोजचे व्हिडिओ बघत चला, तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथेच मिळणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मला मी सांगू इच्छितो की एम पी एस सी दोन हजार पंचवीस ची जी पूर्व परीक्षा आहे ही ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने होणार आहे, एम सी क्यू पॅटर्न मध्ये असणार आहे. पुढे मी तुम्हाला सांगतोच आहे, पण या पूर्व परीक्षेसाठी तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला इंग्लिश मीडियम मधून तयारी करायची असेल तर महाराष्ट्रामध्ये एकमेव इग्नाइट अकॅडमीने तुम्हाला हा ऑप्शन ओपन करून दिलेला आहे. ही प्रिलिमची बॅच तुम्हाला इंग्लिश मीडियम मध्ये रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये फीचर्स काय, कंप्लीट सिलेबस तुम्हाला जीएस म्हणजे paper one paper two, जीएसचा paper आणि सीसॅट दोन्ही पेपर यात कव्हर होणार आहे. प्रिलिम प्रीमियम स्टडी मटेरियल यामध्ये आहे बघा, पीडीएफ नोट्स अवेलेबल आहे. त्याचबरोबर टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केला, कुठेच जायची गरज नाहीये. टॉपिक वाईज टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. स्पेशल फीचर असं आहे की तुम्हाला पाठीमागच्या वर्षाचे म्हणजे एमपीएससीने आतापर्यंत घेतलेल्या एक्झामचे सगळे पीवायक्यूचे व्हिडिओ तुम्हाला इथे अवेलेबल आहे, म्हणजे प्रत्येक विषयानुसार अवेलेबल आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे, किती वेळेस बघू शकता, वन इयरची व्हॅलिडिटी आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त आता तुम्ही जर घेतली तर फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये म्हणजे सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. दुसरी महत्वाची बातमी आहे, ही झाली इंग्लिश मीडियम. मग तुमच्या मनात प्रश्न आहे मराठी मीडियमचं काय? सो मराठी मीडियमची सुद्धा रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यामध्ये सुद्धा सेम फीचर तुम्हाला बघायला मिळतील. बघा, उत्तम दर्जाचा अभ्यास साहित्य आहे, पूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला आहे, पीडीएफ नोट्स आहे, टेस्ट सिरीज सगळा टॉपिक वाईज विषयानुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर टेस्ट सिरीज आहे आणि मागील वर्षाचे पीवायक्यू चे सगळे सेशन तुम्हाला इथे अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की त्या सब्जेक्टनुसार त्या टॉपिकनुसार कसे प्रश्न विचारले गेले. त्यासाठी फी तुम्हाला फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. सो आत्ताच ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. ऍपची लिंक खाली दिली आहे, बॅचची लिंक खाली दिलेली आहे, सो लिंकवर क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. काही शंका असेल तर या नंबरला कॉल करा.
आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. जाहिरात आली बघा, जाहिरात क्रमांक तुम्हाला दिसतोय बारा दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. MPSC राज्यसेवा, ज्याला आपण MPSC नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ची म्हणतो. यामध्ये विभाग, एकूण विभाग जर बघितले तर तसे आठ विभाग आहे, पण इथे ऍड मध्ये किती विभागाची जाहिरात आली आहे? फक्त तीन विभाग आहे. सामान्य प्रशासन विभाग, महसूल वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग. ज्याला आपल्या भाषेमध्ये समजून घ्यायचं म्हटलं तर याला आपण जनरली राज्यसेवा म्हणतो, याला महाराष्ट्र वनसेवा म्हणतो आणि याला महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे M E S Maharashtra engineering services म्हणतो याला. यानंतर महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस म्हणतो आपण याला, आणि याला म्हणतो आपण MPSC जनरल सेवेला राज्यसेवा स्टेट सर्व्हिस म्हणून ओळखतात. अशी ही एक्झाम आहे. जागा किती ते तुम्हाला त्या त्या संवर्गानुसार जर बघितलं, आता राज्यसेवेच्या संवर्गामध्ये किंवा राज्यसेवेमध्ये टोटल बघितलं तर पस्तीस वेगवेगळ्या पोस्ट आहे. किती म्हटलं मी तुम्हाला? पस्तीस वेगवेगळ्या पोस्ट आहे. त्यापैकी इथे आता आलेल्या ज्या पोस्ट आहेत त्या फक्त नऊच आहे. पस्तीस पैकी नऊच संवर्गासाठी म्हणजे पोस्टसाठी तुम्हाला ही जाहिरात आली, पदासाठी जाहिरात आली बघा. एकूण किती मग एकशे सत्तावीस आले राज्यसेवेचे. दुसरं जे आहे महसूल व वन विभाग आहे, ज्याला आपण महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस म्हणतो, यामध्ये तुम्हाला किती आले? एकशे चौवेचाळीस जागा आहे. आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी दोन वेगवेगळे पद इथे दिलेले आहे. वनसेवेला एकच पद आलंय वनक्षेत्रपाल गट ब चं, आणि इथे मात्र तुम्हाला दोन पद आलेली, गट अ चं आणि एक गट ब चं आहे. अशा दोन पदांसाठी एकशे चौदा पदसंख्या आहे. टोटल पदसंख्या तीनशे पंच्याऐंशी आहे. आणि ह्या ज्या सगळे पद जे आहेत ना ते क्लास वन आणि क्लास टू चे असणार आहे. आता यासाठी एक्झाम कधी होणार आहे तर एक्झामची डेट सुद्धा त्यांनी दिलेली बघा, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला तुमची एक्झाम होणार आहे. आता तुम्ही मार्च मध्ये आहात, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सहा महिने तुमच्या हातात आहे. जवळपास सहा महिन्यात चांगली तयारी तुमची होऊ शकते प्रिलिमची. त्यासाठी तुम्हाला लगेच ऍप डाउनलोड करून बॅच परचेस करायची. जर तुम्हाला आवश्यकता वाटते की मार्गदर्शनाने आपली मार्क वाढणार आहे तर लगेच जॉईन करा. विशेष म्हणजे याचे डेमो सेशन सुद्धा आता उद्यापासूनच चालू होणार आहे. प्रत्येक विषयाचे डेमो सेशन, त्यामुळे तुम्हाला स्ट्रॅटेजी कळणार आहे, प्रत्येक विषयाची स्ट्रॅटेजी कशी असणार आहे, पीवाय कसे होते, कंटेंट काय त्याच्यामध्ये असणार आहे, सगळे उद्यापासून विषयाचे लेक्चर्स आहेत ते बघायला विसरू नका. त्यासाठी चॅनल लगेच काय करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. दुसरा मुद्दा यामध्ये बघा, एकूण विभाग तुम्हाला मी आत्ताच बोललो, टोटल विभाग MPSC मध्ये किती आहे, आठ विभाग आहे. आठ पैकी किती जणांची ऍड आली आहे, राज्यसेवेची आलेली आहे, नंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकीची ऍड आली आहे, त्यानंतर तिसरी जी ऍड आली आहे ती कोणती आली आहे, महाराष्ट्र वनसेवेची ऍड आली. बघा तिघांचीच ऍड आली आहे. ओके, तीन उर्व उर्वरित ज्या संवर्ग बाकी विभाग बाकी त्यांची ऍड येऊ शकते का? म्हणजे आपल्याला म्हणायचं काय की जागा वाढणार का मग सर, कमी आल्यात म्हणजे तीनच विभाग आले, त्यात पण जागा कमी फक्त तीनशे पंच्याऐंशी, जागा वाढणार का, कधीपर्यंत वाढू शकतात? तर त्यांनी जाहिरातीमध्येच मेन्शन केलेलं आहे बघा, सहा नंबरचा पॉईंट आहे, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी. त्यांनी असं सांगितलेलं आहे, प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या विविध संवर्गापैकी जाहिरातीच्या दिनांकापर्यंत प्राप्त झालेली पदे, बघा जाहिरातीची दिनांक किती आहे, आता ही अठ्ठावीस तारखेला फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू होणार आहे. मग ह्या डेटपर्यंत प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली आहेत. आता ऑलरेडी नमूद केलेली आहे अठ्ठावीस पर्यंत ही जी आहे ना, आता ही जाहिरात जी प्रसिद्ध झाली, फॉर्म भरायला सुरुवात अठ्ठावीस मार्चला चालू होईल, पण ऍड आली आपली कालच्या डेटला. कालच्या डेटला जी ऍड आली ह्या डेटला जेवढी मागणी पत्र आली ती ऍड केलेली आहे ऑलरेडी याच्यामध्ये. पुढे त्यांनी काय सांगितलंय, जाहिरातीमध्ये नमूद सेवा व संवर्गातील सेवा म्हणजेच विभाग, संवर्ग म्हणजेच पद, पदाव्यतिरिक्त प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या उर्वरित संवर्गातील, बघा आता संवर्ग बाकी आहे की नाही, येस बाकी आहे. बाकी किती संवर्ग आहे, आठ पैकी तीन आले म्हणजे अजून किती बाकी आहे, पाच बाकी आहे. पदांचा तसेच विद्यमान सेवा व संवर्गाव्यतिरिक्त काही नवीन सेवा व संवर्गातील पदांचा नंतरच्या टप्प्यावर समावेश होण्याची शक्यता आहे. त्यानुसार पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत, कधीपर्यंत येऊ शकते, आता पूर्व परीक्षा होणार आहे तुमची सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आणि याचा निकाल लागेल साधारणतः नोव्हेंबर मध्ये, म्हणजे दिवाळीच्या आसपास नोव्हेंबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा निकाल लागेल. म्हणजे अजून चान्स आहे नोव्हेंबर पर्यंत जागा वाढून ती ऍड मोठी होऊ शकते. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या ऍड मध्ये काही पदांचा समावेशच नाही. डीवायएसपी, डेप्युटी कलेक्टर हे पदच नाहीये, तहसीलदार, नायब तहसीलदार, तर ही पदं सुद्धा ऍड होण्याचे चान्सेस आहेत. वेळ कधीपर्यंत आहे, नोव्हेंबर पर्यंत असणार आहे टेंटेटिव्ह. सप्टेंबर तर आहेच आहे शंभर टक्के, सप्टेंबर नंतर वेळ आहेच आपल्याकडे, पण नोव्हेंबर पर्यंत निकाल लागण्याच्या अगोदर सुद्धा ह्या जागा वाढू शकतात. सो जे विद्यार्थी विचार करतात की सर जागा कमी आहे, त्या विद्यार्थी निश्चित राहा, जागा वाढण्याचे चान्सेस हंड्रेड पर्सेंट आहे. पुढे जाऊया आपण घेऊन राज्यसेवेबद्दल तुम्हाला मी आता सांगतोय. पहिलं बघा, महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस पहिलं राज्यसेवा आपण बघूया. त्याला पद एकशे सत्तावीस आहे. किती टोटल संवर्ग, टोटल संवर्ग बघ, पहिला संवर्ग आहे सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ, एकूण एकोणचाळीस पद आहे, ज्याला आपण एस सी एस टी म्हणतो, ज्यामध्ये टोटल एकोणचा एकोणऐंशी पद आहेत. हे कॅटेगरीनुसार आहे. एस सीच्या अठरा जागा आहे, एस टीच्या आठ जागा आहे, एन टीच्या तीन जागा आहे, एन टी ब च्या चार जागा, एन टी क च्या दोन, एन टी ड च्या दोन, ओबीसी साठी तुम्हाला बावीस जागा आहे. त्यानंतर विशिष्ट एस बी सी साठी तीन जागा आहे आणि इथे S C B C, S C B C ला आठ जागा आहे, ई डब्ल्यू एस ला आठ जागा आहे. त्यानंतर अराखीव एक आहे, म्हणजे ओपन साठी एकच जागा आहे. अशा टोटल आरक्षित अठ्याहत्तर आणि ओपनची एक एकोणऐंशी जागेसाठी हे पद आहे. त्यानंतर तुम्ही समांतर आरक्षण बघू शकता, इथे सर्वसाधारण आहे, म्हणजे ज्याला आपण जनरल, ज्यामध्ये कोणताही विद्यार्थी या पदामध्ये जाऊ शकतो जनरलमध्ये त्या कॅटेगरीचा. महिलांसाठी जागा दिली बघा, ह्या महिलांसाठीच्या जागा, महिलांसाठीच्या जागा आहे. नंतर खेळाडूंसाठी पण जागा इथे, दिव्यांगांसाठी तीन पदं दिलेली आहे, अनाथांसाठी इथे एक पद असणार आहे. ओके, यानुसार तुम्ही बघू शकता. दुसरं पद यामध्ये कोणतं आहे, दुसरं सहाय्यक कामगार आयुक्त गट एकच पद आहे. एकच पद आहे कोणासाठी ते, तेही इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी साठी आहे आणि जनरल साठी एक पद आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता गट अ चं पद आहे, दोन पदे यामध्ये दिलेली आहे. दोन पद, एक आहे ईडब्ल्यू एस ला जनरलला आणि एक आहे ओपन जनरलला.
ओके, त्यानंतर तिसरं आहे, चौथं पद आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी. खूप महत्वाचं पद, ए आर टी ओचं पद, मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं पद आहे. एकूण बघा इथे एकवीस पद इथे दिलेली आहे, गट अ ची पदं आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता एकवीस पदं कशी आहे, एस सी ला दोन, एस टी ला एक, एन टी अ ला दोन, ब ला एक, क ला एक, ड ला एक, ओबीसी ला दोन, इतर मागास प्रवर्गाला स्पेशल बॅकवर्ड क्लासला नाहीये. त्यानंतर ई एस सी बी सी ला दोन, ई डब्ल्यू एस ला दोन, टोटल चौदा आरक्षित, ओपन सात, असे टोटल किती आहेत, एकवीस पदं त्यांचं समान समांतर आरक्षण आहे. त्यानंतर आहे मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब चे तीन पद आहे. तीन पद कुणाला आहे, एक पद तुम्हाला बघा इथे एस सी ला दिसतंय जनरल मध्ये, दुसरं पद तुम्हाला दिसतंय दोन पद ओपन जनरल एक आणि महिलांना एक असणार आहे ओपन मध्ये. त्यानंतर सहावं आहे सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब ची पंधरा पद आहेत, एस सी दोन, एस टी एक, एन टी एक, एन टी ब ला नाही, क ला नाही, ड ला एक, नंतर ओबीसी ला दोन, एस बी सी ला एक, एस सी बी सी ला एक, ई डब्ल्यू एस ला चार, असे तेरा आरक्षित आणि दोन ओपन असे पंधरा जागा इथे असणार आहे. त्यानंतर सातवं उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब चांगलं पद आहे, पण एकच आलेली पद बघा, त्यामध्ये जागा कोणाला, एस टी जनरलला जागा, एस टी चे मुलं इथे भरू शकता फॉर्म. आता राज्यसेवेचं आठवं जे पद ते आहे सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट एक, गट ब चं एकच पद आहे, ते कोणाला आहे, एकूण आरक्षण दिलं त्यांनी एन टी ब जनरल साठी आहे. त्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी तत्सम गट ब चार पद आहेत, चार पद कोणाला आहे, एस सी ला एक, एस टी ला एक, त्यानंतर एन टी ड ला एक, एस सी बी सी ला एक, असे एकूण चारही आरक्षित आहे टोटल असे चार जागा इथे आहे. आता हे नऊ पद राज्यसेवेची आलेली आहेत, किती नऊ पद आलेली आहेत, बरोबर आहे. तसे टोटल पस्तीस आहे पण नऊच आलेले आहे. आता यामध्ये तुमचा एक प्रश्न असा असू शकतो की सर मला या पदासाठी फॉर्म म्हणजे राज्यसेवेला फॉर्म भरायचा आहे, इथे फक्त इथे जागा कुणाला, फक्त बघा इथे जसं की जागा फक्त एन टी ब ला जागा आहे सर, मग बाकीचे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा की नाही? येस, तुम्ही राज्यसेवेतनं फॉर्म भरा, टोटल नऊ संवर्ग आहे, फॉर्म भरा, पण त्यांनी सांगितलंय की त्या प्रत्येक संवर्गाच्या पूर्वपरीक्षेचा निकाल लागेपर्यंत जागा वाढू शकतात. सो तुम्ही आता फॉर्म भरताना इथे फॉर्म भरून टाकायचा आहे, जागा वाढला तर तुमचा विचार केला जाणार आहे, आणि असंही तुम्हाला नाही जागा वाढला तर काही फरक पडणार नाहीये, फी तर तेवढीच लागते. सो फॉर्म भरताना सगळ्या पदांना तुम्ही पसंतीक्रम देऊ शकता. फॉर्म कसा भरायचा व्हिडिओ माझा येऊन जाईल, त्याच्यानंतर फॉर्म भरायचा. तर पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो बघा. मग ह्या टोटल नऊ संवर्ग आले, नऊ पदं आलेली बघा, नऊ वेगवेगळी पदे आलेली ना, यांच्यासाठी काय शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, काय पात्रता आहे बघा. पहिलं त्यांनी काय सांगितलंय, खालील नमूद संवर्ग वगळून, आता खालील नमूद संवर्ग कोणता आहे तर हा सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ म्हणजे ए आर टी ओ हे पद ओळखलं वगळलं नऊ मधनं नऊ मधनं एक गेलं तर आठ पदांसाठी आठ पदांसाठी काय आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी लागणार आहे. म्हणजे आठ पद अशी आहेत ह्या पदांसाठी कोणताही पदवीधर चालणार आहे, मे मेल फिमेल दोघंही, कोणताही पदवीधर म्हणजे तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. यात अजून एक मुद्दा पुढे मी तुम्हाला क्लिअर करतो, पण आता पण सांगतो कोणताही पदवीधर बरोबर जे विद्यार्थी आता लास्ट इयरला अपेअर असतील, ज्यांना एक्झाम द्यायचे निकाल येणार आहे, ते विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. लक्षात घ्या. मेन्सचा फॉर्म मेन्सचा फॉर्म कधी भरायचा तुम्हाला? कदाचित दोन हजार सव्वीस ला भरावा लागेल मेन्सचा फॉर्म. त्या फॉर्म भरते वेळेस तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला पाहिजे, तुम्ही पास म्हणून यायला पाहिजे, शंभर टक्के येणार. सो तुम्ही अपेअर विद्यार्थी फॉर्म भरू शकता. त्यानंतर याला समतुल्य अर्हता म्हणून असणारं जे पण ग्रॅज्युएशन असेल ते तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. मग या पदासाठी फक्त वेगळी शैक्षणिक अर्हता काय, त्यामध्ये बघा यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान चार वर्षाचा पदवीचा पदवी तुमच्याकडे असावी लागेल. मेकॅनिकलचे विद्यार्थी लक्षात घ्या, चार वर्षाचा तुमचा डिग्रीचा कोर्स असावा लागेल. त्यानंतर मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गिअर्स, हलकी मोटार वाहने आणि परिवहन वाहने, अवजड परिवहन वाहने, अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यासह मोटारसायकल चालवण्यासाठीचा प्राधिकृत करणारा सक्षम प्राधिकरणाने दिलेले वाहन चालवण्याचे वैध लायसन्स तुमच्याकडे लागणार आहे. कधी? मुख्य परीक्षा फॉर्म भरेपर्यंत हे लायसन्स तुमच्याकडे असावं लागेल. याच्यावर डिटेल माझा व्हिडिओ येऊन जाईल की लायसन्स कोणती कोणती लागतात, कशी काढायची, कुठून काढायची, ते मी डिटेल तुम्हाला व्हिडिओ नंतर देईल. त्यानंतर मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहू वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने दाखवण्या चालविण्याचे वैध लायसन्स धारण करीत नसेल तर परीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन्स प्राप्त करणे अनिवार्य, अन्यथा सेवा समाप्त करण्यास प्राप्त पात्र असेल. म्हणजे बघा आता जर नसेल तरी तुम्हाला परत त्यांनी संधी वाढवून दिलेली आहे, असेल तर योग्यच आहे, नसेल तरी संधी वाढवून दिलेली आहे. कोणताही खंड न पडता वाहन चालवणाऱ्या लायसन्सच्या वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक राहील. ओके, हे एआरटीओच्या पदासाठी शैक्षणिक पात्रता, बाकी पदांसाठी पदवीधर आहे. आता पुढचा बघा दुसरा संवर्ग, दुसरा विभाग म्हणतो वनसेवा विभाग आहे. वनसेवेमध्ये एकूण पद एकशे चौवेचाळीस आहे. एकच पद आलंय वनक्षेत्रपाल गट ब, एकूण एकशे चौवेचाळीस पदांसाठीची जाहिरात आहे. खूप चांगली जाहिरात आहे, खूप मोठी जाहिरात आहे वन क्षेत्रपालसाठी. टोटल एकशे चौवेचाळीस पद बघा, एस सी ला चौदा, एस टी ला सहा, एन टी अ ला दोन, ब ला एक, क ला एक, ड ला एक, ओबीसी साठी सोळा, एस बी सी साठी एक, एस सी बी सी साठी चौदा, ई डब्ल्यू एस साठी सात आणि अराखीव एक्क्याऐंशी. टोटल आरक्षित त्रेसष्ट प्लस एक्क्याऐंशी एकशे चौवेचाळीस पदांना जाहिरात ही समांतर आरक्षण बघू शकता. सर्वसाधारण जनरल, महिला, खेळाडू, वनशास्त्र विभाग, दिव्यांग आणि अनाथ. आता वनशास्त्र जे जाते ना, वनशास्त्र विभागासाठी एस सी ला एक जागा आहे, ओबीसी ला एक जागा आहे, त्यानंतर एस सी बी सी ला एक जागा आहे, एकूण आरक्षित असे तीन आहे आणि ओपन साठी चार जागा आहे. फक्त कोणासाठी आहे? वनशास्त्र विभाग, म्हणजे वनशास्त्र हे ज्याच्याकडे पदवी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी इथे हे आरक्षण ठेवलेलं आहे. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. अनाथांना एक जागा आहे, दिव्यांगांना जागा इथे नाहीये. तर यात मेन्शन पण केलं बघा, वनसेवा परीक्षेला शैक्षणिक पात्रता काय लागते तर बघा पहिला मुद्दा आहे गट ब संवर्गाकरिता वनस्पती शास्त्र. बघा हे मुद्दे नीट लक्षात घ्या आता, कारण जागा पण चांगला आहे इथे बघा एकशे चौदा जागा त्यांनी इथे दिलेला आहे. वनस्पती शास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, सगळे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी बघा, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक अप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संविधानिक विद्यापीठाची काय लागेल, पदवी लागणार आहे. कोणत्या विज्ञान शाखेची पदवी लागणार आहे तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. यात कोणता विषय घेऊन तुम्ही विज्ञान शाखा पास आउट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. किंवा किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त काय कोणत्याही शाखेची पदवी असेल पण गणित विषय असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. विज्ञान शाखेव्यतिरिक्त तुमचा गणित विषयासह पदवीधर उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शाळा म्हणजे तुमचं बारावीला बारावीला काय तुमचं विज्ञान असणं गरजेचं आहे, तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. बघा इथे किंवा नंतरचे हे दोन पॉईंट ऍड करा. दोघं गणित विषय असेल तर गणितावर तुम्हाला बारावीला विज्ञान लागेल. त्यानंतर तिसरा यात मुद्दा काय, यांचं शासन पत्रक आहे, त्या पत्रकानुसार अजून काही विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकता. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान, तंत्रज्ञान अभियांत्रिकी अशी अर्ज धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील, म्हणजे या पदासाठी पात्र आहे. त्यानंतर शासन पत्र दुसरं एक आहे, त्यानुसार त्यांनी सांगितलंय की विज्ञान विद्या शाखेतील पदवीधर उमेदवार पदवीमध्ये गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास उच्च माध्यमिक म्हणजे बारावीला विज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा वनक्षेत्रपाल पदासाठी पात्र असतात. आता पुढचा मुद्दा त्यांनी काय सांगितलं बघा खालील, आता कोणते विद्यार्थी पात्र आहे, B E B Tech automobile engineering, B E B Tech power, B E B Tech production, B E B Tech metallurgy and material, B E B Tech textile, B E information technology, B E instrumentation, B S C biotechnology, B pharmacy, B Tech food science हे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. कोणते विद्यार्थी, काय सांगितलं, विद्या शाखेतील पदवीधर उमेदवार पदवीमध्ये गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास व उच्च माध्यमिक शाळा विज्ञान शाखेत असल्यास वनक्षेत्रपाल संवर्ग पदासाठी पात्र असतील. हे विद्यार्थी बघा, हे विद्यार्थी पात्र असतील. आणि पुढचा एक महत्वाचा मुद्दा आहे, वनशास्त्र पदवी संवर्गाकरिता प्रवर्गाकरिता आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदाकरिता वनशास्त्र पदवीधारक, मी तुम्हाला मगाशी सांगितलं चार पदे त्यांना, वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद परिच्छेद क्रमांक सात पाच दोन म्हणजे हा आहे एक क्रमांक एक ते पाच मध्ये नमूद अर्हता धारकातून भरण्यात येईल. जर हा विद्यार्थी या पदासाठी विद्यार्थी भेटले नाही तर उर्वरित हे जे चार जागा आहेत ना, या उर्वरित लोकांमधनं विद्यार्थ्यांमधनं भरता येणार आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. सो हे पण पद खूप चांगलं आहे. जे विद्यार्थी इथे ऍप्लिकेबल आहेत, अर्हता ज्यांच्याकडे धारण केलेले आहेत त्यांनी फॉर्म भरला हरकत नाही. आता पुढच्या मुद्द्याकडे, पुढचा मुद्दा बघा, M E S साठी बघा एम ई एस एक्झाम, त्यासाठी एकूण एकशे चौदा पद आहे. महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आपण म्हणतो, त्यात दोन पद आले. सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ चे अठ्ठावीस पद आहे. ते बघा एस सी ला सात, एस टी ला एक, एन टी अ ला दोन, ब ला दोन, क ला दोन, ड ला नाहीये, एस ओबीसी ला आठ आहे, एस बी सी ला नाहीये, एस सी बी सी ला तीन आहे, ईडब्ल्यू एस ला दोन आहे, टोटल सत्तावीस आरक्षित आहे. एक ओपन मधनं अशा अठ्ठावीस जागा आहे. आणि सहाय्यक अभियंता श्रेणी एक स्थापत्य गट एकूण शहाऐंशी पद या ठिकाणी असणार आहे. शहाऐंशी पदामध्ये एस सी ला अठरा, एस टी ला एक, एन टी अ ला एक, ड ला ब ला नाहीये, ड ला तीन, क ला चार, ड ला नाहीये, ओबीसी ला जागा नाहीये, विशिष्ट मागास एस बी सी ला दोन आहे, त्यानंतर एस सी बी सी ला नऊ आहे, ईडब्ल्यू एस ला नऊ आहे, टोटल चौवेचाळीस आरक्षित आहे, बेचाळीस ओपन, टोटल शहाऐंशी जागांसाठीची ही जाहिरात आहे. यामध्ये समांतर आरक्षण तुम्ही बघू शकता. आता पुढे घेऊन जातो, एम एस ची शैक्षणिक पात्रता काय, सिंपल आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी सिव्हिल मधली पदवी तुमच्याकडे असेल किंवा समतुल्य अर्हता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खालील समतुल्य अर्हता त्यांनी गृहीत धरल्या, कोणत्या कोणत्या, B BTech civil and water management, B BTech civil and environmental, B BTech structural आणि B BTech construction engineering and or technology हे विद्यार्थी पण इथे फॉर्म भरू शकता ह्या पदासाठी. टोटल जागा किती आहे, एकशे चौवेचाळीस जागा एम एस. आता पुढे थोडक्यात माहिती घेऊया. लास्ट इयरचे विद्यार्थी किंवा अपियर, लास्ट इयर म्हणजे ज्याला आपण अपियर म्हणतो, विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का? त्यांनी नोटीसमध्ये काय सांगितलं बघा, मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला पाहिजेच, पण पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, शंभर टक्के पात्र असतील. फक्त त्यांनी मुद्दा टाकलाय की मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत बघा, मुख्य परीक्षेचा फॉर्म मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तुम्हाला काय करावं, पदवीचं तुमच्याकडे मार्कशीट किंवा पदवी तुम्ही पास असणं गरजेचं असणार आहे. नंतर पुढे बघूया वयोमर्यादा किती आहे. तिथे वयोमर्यादा सिंपल सगळ्यांसाठी सांगतो मी तुम्हाला. बघा सगळ्यांना इतर सर्व संवर्गासाठी अठरा एकोणावीस वर्षापासून अडोतीस आणि वनक्षेत्रपाल गट ब साठी एकवीस वर्षापासून, आता हे एकवीस मिनिमम वय असावं लागतं, एकवीस इथे इथे पाहिजे होतं अडोतीस, त्यांची चूक झाली आहे, आणि कॅटेगरीसाठी त्रेचाळीस. आता याच्यात शॉर्टमध्ये तुम्हाला हा एक चार्ट दाखवतो बघा, वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, राज्यसेवेसाठी आहे, त्यानंतर तुम्हाला इथे वनसेवेसाठी पण आहे, वनसेवा आहे, आणि एक आहे अभियांत्रिकी सेवा. बघा महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी मुख्य परीक्षा स्थापत्य बघा ही आहे. कमीत कमी वय तुम्हाला किती असं लागतंय, एकोणावीस. त्यानंतर इथे वनक्षेत्रपालसाठी एकवीस ह्या जाहिराती आलेल्या बघा, बरोबर. त्यानंतर तुमचं ओपनसाठी अडोतीस मॅक्सिमम आहे, ओपनसाठी कॅटेगरीमध्ये असाल तर त्रेचाळीस मॅक्सिमम आहे, आणि त्यात तुम्ही जर खेळाडू असाल तर तुम्हाला त्रेचाळीसच आहे. तुम्ही जर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक असाल त्रेचाळीसच आहे. त्यानंतर माजी सैनिक तुम्ही जर असाल तर तुम्हाला ओपन असाल तर त्रेचाळीसच आहे.
इथे पण त्रेचाळीस दिलेला आहे. आणि दिव्यांग उमेदवार इथे पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. इथे दिव्यांग उमेदवार मात्र अपात्र आहे. कशासाठी? वनसेवेला दिव्यांग उमेदवार चालणार नाही. सो ह्या वयात तुम्ही बसत असाल, शैक्षणिक अर्हतेत बसत असाल तर फॉर्म भरून टाका. आता शारीरिक पात्रता सुद्धा विचारण्यात आलेली, कोणत्या पदांसाठी? सगळ्या पदांसाठी आहे का? नाही, लिमिटेड पद आहेत त्यांच्यासाठी शारीरिक पात्रता लागणार आहे. कोणत्या पदांसाठी? तर पहिलं पद बघा A R T O. A R T O साठी तुम्ही जर फॉर्म भरणार असाल, इच्छुक असाल तर तुम्हाला इथे शारीरिक पात्रता लागणार आहे. पुरुष उमेदवारांकरिता एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर उंची लागते, अनवणी पायासह, छाती न फुगवता एकोणऐंशी आणि फुगून तुमची पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे. चष्मासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे आणि रंग अंधळा आंधळेपणा नसावा. चांगली दृष्टी याचा अर्थ चष्म्याशिवाय प्रत्येक डोळ्याचा सिक्स बाय ट्वेंटी फोर सुधारल्यानंतर पॉईंट टू पॉईंट फाईव्ह सह प्रत्येक डोळ्याचा सिक्स बाय सिक्स E R चाचणीनुसार जी वर्णभेद ओळखते, म्हणजे तुम्हाला रंग आंधळेपणा नसावा, वर्णभेद करता आला पाहिजे, असे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. महिला उमेदवारांना बघा उंची लागते एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आणि रंग आंधळेपणा नसावा तुमच्याकडे. चांगली दृष्टी म्हणजे तीच प्रती त्यांनी सांगितलेली आहे, बरोबर. ह्या पदासाठी महत्वाचं काय? उंची आणि छाती महत्वाची पुरुषांना, आणि चष्मा असेल तर त्यांनी चष्मा, ज्यांना नंबर आहे त्यांनी फक्त बघून घ्या, ज्यांना नंबर नाही त्यांना काही गरज नाही. दुसरं, महिलांना फक्त उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, चष्मा असेल तर हे मुद्दे बघा, नसेल तर गरज नाहीये. त्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांना सुद्धा उंची लागते पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि छाती एकोणऐंशी आणि फुगवून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, आणि महिलांना फक्त उंची लागते एकशे पंचावन्न सेंटीमीटर. हे दोन पद तुम्हाला मी सांगितले, कशातली पदे बरं ही? ही राज्यसेवेतली पद आहे. राज्यसेवेची किती जागांसाठी ऍड आली आहे? नऊ. नऊ पैकी दोन जागेसाठी तुम्हाला इथे शारीरिक चाचणी किंवा शारीरिक पात्रता लागणार आहे. त्यानंतर पुढे आहे वनसेवेसाठी, हे तिसरं पद आहे ज्यासाठी शारीरिक पात्रता लागते. काय लागतं? वनक्षेत्रपाल गट ब साठी पुरुष उमेदवारांना बघा अनुसूचित जमाती व्यतिरिक्त म्हणजे एस टी सोडले, एस टी सोडून, बरोबर, एस टी सोडून उर्वरित सगळ्यांना काय लागतंय? पुरुषांना एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर लागतंय उंची, छाती एकोणऐंशी पॉईंट एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे. महिलांना इथे एकशे पन्नास सेंटीमीटर फक्त हाईट लागते. आता राहिले एस टीचे उमेदवार, एस टीच्या उमेदवारांना काय मग? एस टीच्या उमेदवारांना सवलत दिली आहे, उंची एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर चालणार आहे, छाती एकोणऐंशी आणि फुगून तुमची पाच सेंटीमीटर मात्र वाढली पाहिजे. महिलांना इथे सवलत दिली एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर पर्यंत हाईट असेल एस टी कॅटेगरीची महिला उमेदवार तर फॉर्म भरू शकते. बाकी दृष्टी तुम्हाला ऍज it is आहे, दृष्टी एकदा बघून घ्या. आता वनक्षेत्रपाल ह्या पदासाठी ना काही गोष्टी आहेत, जसं की तुम्हाला पंचवीस किलोमीटर पंचवीस किलोमीटर पुरुषांना आणि सोळा किलोमीटर महिलांना किती चार तासामध्ये अंतर तुम्हाला चालवण्याची क्षमता तुमच्याकडे असावी लागेल. चालायची प्रॅक्टिस जोरात करा. ओके, सो ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला परीक्षा पद्धत, निवड पद्धत मग कशी आहे. सर मी ह्या निकषामध्ये बसतोय, म्हणजे मी पहिले बघितलं की मला शैक्षणिक अर्हतेमध्ये बसतो, मी वयामध्ये पण बसतो, मी शारीरिक पात्रतेत पण बसतो. आता आम्हाला सांगा की ही परीक्षा पद्धत कशी आहे, परीक्षा कधी होणार आहे? सप्टेंबरला, अठ्ठावीस सप्टेंबरला हे फायनल आहे. तुमच्याकडे सहा महिने, आता आम्हाला तयारी करायला पण वेळ आहे, आमच्याकडे तुमचं मार्गदर्शन पण अवेलेबल आहे, बॅचेस पण फार कमी फीजमध्ये अवेलेबल आहे. किती वेळेस बॅचेस बघू शकता, फास्ट फॉलो करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. आता आम्हाला सांगा परीक्षा पद्धत कशी आहे. परीक्षा पद्धत बघा, तीन टप्प्यात एक्झाम जनरली होते तुमचे. बघा हा पहिला टप्पा आहे, ही पूर्व परीक्षा, हा दुसरा टप्पा मुख्य परीक्षा आणि तिसरा टप्पा मुलाखत आहे. मग तिघ जाहिराती आल्या बघा, राज्यसेवा, स्थाप स्थापत्य अभियांत्रिकी, वनसेवा यांची पूर्व परीक्षा जी असते ना, संयुक्त पूर्व परीक्षा, ही एकत्र होते चारशे मार्कांसाठी. म्हणजे इथे तुम्हाला सगळेच उमेदवार आहेत ना तुम्हाला बघायला मिळतील, सगळ्या उमेदवारांना एकच परीक्षा आहे. दोनशे दोनशे मार्कांचे दोन पेपर आहे, दोनशे दोनशे मार्कांचे दोन पेपर असे चारशे मार्कांचे. ही एक्झाम जी असते ना ही एमसीक्यू बेस आहे, multiple choice question paper M P S C घेणार तुमचे. इथे तुम्ही जर बघितले तर पेपर किती आहे, पेपर दोन असणार आहे, दोन पेपर आहे. आता यामध्ये पेपर वन जो आहे ना तो जीएस चा आहे आणि पेपर टू जो आहे ना तो सीसॅटचा आहे, सीसॅटचा आहे. ओके, जीएस ला पण दोनशे मार्क आहे, सीसॅट ला पण दोनशे मार्क आहे. सीसॅट हा क्वालिफाईंग पेपर आहे, याला तुम्हाला कमीत कमी तेहतीस टक्के मार्क पाडायचे, म्हणजे तेहतीस टक्के मार्क जर पडले तर तुमच्या या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन काय होणार आहे, मुख्य परीक्षेला होणार आहे. मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी जातात? पंधरा पट उमेदवार जातात. बघा पूर्वमधून मुख्य परीक्षेला पंधरा पट. उदाहरणार्थ राज्यसेवेत जाहिरात आली आहे, मी राऊंड फिगर पकडतो, शंभर जागा आहे, मग शंभर जागा आहे, मुख्य परीक्षेला किती जातील बरं? शंभरच्या पंधरा पट, शंभरच्या पंधरा पट म्हणजे किती जाणार आहे, इथे पंधराशे विद्यार्थी जाणार आहे मुख्य परीक्षेला. समजतंय? सेम इथे पण पंधरा पट, इथे पण पंधरा पट उमेदवार जातात. कधी कधी पंधरा ते अठरा पट पण घेतले जातात, बरोबर. ऍड मध्ये त्यांनी बारा पट दिले पण पंधरा पट जवळपास ते घेतातच. मुख्यमधून मुलाखतीला किती जातात मग? मुख्यमधून मुलाखतीला जातात जेवढे उमेदवार आहे, जेवढ्या जागा आहे त्याच्यात तीन पट, म्हणजे शंभर जागा असेल तर शंभरच्या तीन पट म्हणजे तीनशे विद्यार्थी मुलाखतीला जातील. प्रत्येक संवर्गानुसार, हा राज्यसेवेनुसार, राज्यसेवेत परत नऊ संवर्ग त्याच्यानुसार त्या जागेनुसार जाणार आहे. लक्षात घ्या मला काय म्हणायचं. याच्यावरती मी होतो डिटेल व्हिडिओ मी नक्की घेतो, तुम्हाला हे लक्षात आलं नसेल मला कमेंटमध्ये टाका, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ घेऊन तुम्हाला एक्सप्लेन करतो. ओके, हे सगळे बारकावे लक्षात घ्या आणि अभ्यासाचा प्रॉपर प्लॅन करा आणि त्यासाठी आमची टीम जबरदस्त काम करत आहे, तुम्हाला नक्की या बॅचचा फायदा होणार आहे. आता पुढे घेऊन जाऊ, ह्या तीन टप्प्यात एक्झाम आहे. आता तुम्हाला तयारी करायची या मार्कांसाठी, चारशे मार्कासाठी. याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला घेतो. पूर्व परीक्षेचा पॅटर्न कसा आहे, सिलेबस काय आहे, परीक्षा पद्धत कशी आहे, सिलेक्शन कसं होतं, सब्जेक्ट कोणते कोणते, टॉपिक कोणते कोणते, वेटेज काय आहे, किती मार्काला असतो, किती प्रश्न असतात, एमसीक्यू आहे का, निगेटिव्ह मार्किंग आहे का, सगळं सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पुढचा मुद्दा आहे फॉर्म भरावा का. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. फॉर्म भरण्याच्या अगोदर हे व्हिडिओ सगळे बघायचे आहे. फॉर्म कसा भरायचा माझा व्हिडिओ येणार तो बघितल्याशिवाय फॉर्म भरू नका. वेळ आहे आपल्याकडे, पुष्कळ वेळ फॉर्म भरायला. पूर्व मुख्य परीक्षा पद्धत समजून तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, बुक लिस्ट सांगतो, कागदपत्र कोणती लागणार आहे व्यवस्थित चेक करा. कागदपत्र काढायला सुद्धा वेळ आहे अजून आपल्याकडे. त्यानंतर कट ऑफ टार्गेट मार्क्स किती असावे त्यानुसार आत्तापासून प्लॅन करा. आजपासूनच प्लॅन करायचं, प्रत्येक विषयाचे मला एवढे मार्क पडले पाहिजे, तर तुम्ही या एक्झामला प्रॉपर काय स्टडी करून पास होऊ शकता. अभ्यासाचं योग्य नियोजन कसं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता लास्ट मुद्दा आहे की फॉर्म भरण्याचा कालावधी तुम्हाला बघा अठ्ठावीस मार्च पासून ते सतरा एप्रिल पर्यंत फॉर्म भरायचा, पुष्कळ वेळ आपल्याकडे आहे.
डॉक्युमेंटचा व्हिडिओ मी उद्या परवा देतो. डॉक्युमेंट असेल तर चेक करून घ्या. मी जे सांगतो डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे का चेक करा, असेल तर व्हेरी गुड, नसेल तर काही डॉक्युमेंट लागत असेल तर प्रोसेसमध्ये करून टाका. चौदा सतरा तारखेपर्यंत आलं पाहिजे याचा विचार तुम्ही करा आणि तुमची एक्झाम होणार आहे अठ्ठावीस सप्टेंबरला. सो विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला मी बॅचेस इथे ऑफर केलेल्या आहेत. फार कमी फी मध्ये क्वालिटीच्या बॅचेस तुम्हाला मी दिलेल्या आहेत. मराठी मीडियमची बॅच, इंग्लिश मीडियमची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे जी फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. मराठी मीडियमची बॅच अवेलेबल ती सुद्धा चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. ह्या दोन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला फीचर बघायला मिळतील. दोन्ही बॅचेसमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर केला गेला. जीएस आणि सीसॅटचा अभ्यास आहे, उत्तम दर्जाचा अभ्यास साहित्य, पीडीएफ नोट्स अवेलेबल आहे. टेस्ट सुरू टेस्ट सिरीज तुम्हाला टॉपिक नुसार आहे, सब्जेक्ट नुसार आहे, फुल लेंथ टेस्ट पण अवेलेबल आहे. विशेष म्हणजे पाठीमागच्या वर्षाचे पीवायक्यू चे सगळे लेक्चर्स अवेलेबल आहे आपल्या बॅचमध्ये. कुठेच जायची गरज नाही. आम्ही सांगतो फॉलो करा, शंभर टक्के ही एक्झाम आपण क्रॅक करू शकतो. काही शंका असेल तर तुम्ही इग्नाइट अकॅडमीच्या या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण पुढची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं याच चॅनलवरती मिळणार आहे. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जाण्यापूर्वी मी सांगतो की खाली डिस्क्रिप्शनमध्ये ना लिंक दिलेली आहे, म्हणजे ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे, आपली प्लेलिस्ट लिंक आहे. त्यानंतर ही जी ॲड आली ह्या ॲडची पीडीएफ तुम्हाला बघायची असेल ना त्याची पण लिंक दिली आहे. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शन दिली, एकदा जाऊन चेकच करा. मोरवर क्लिक करा, डिस्क्रिप्शन ओपन होईल, एक एक लिंक तुम्ही चेक करू शकता, तुम्हाला हवं ते आमच्याकडनं मागू शकता. आणि अजून तुम्हाला काही मदत लागत, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न नक्की टाका. इव्हन दो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर ती पण कमेंट टाकत चला. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.